चला आज बनवूयात मस्त असे पोहा ओट्स कटलेट, टेस्टी आणि हेल्दी रेसिपी. नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग कटलेटची सामग्री पाहूयात. इथं मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक छोटी वाटी ओट्स घेतलेले आहेत. आता हे पोहे चांगले धुवून भिजवून घेणार आहे मी. इथं 5 बटाटे, थोडेसे वाटाणे आणि गाजर कुकरला 2 शिट्टी करून घेतलेले आहे. आता हे एका मोठ्या बाउलमध्ये घेऊन पावभाजीच्या मॅशरनी एकसारखं मॅश करून घेणार आहे. आता मी पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे. चला आता मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर अर्ध बीटरूट घेतलेलं आहे. हेल्दी आहे ना कटलेट, त्यामुळे सगळ्या मिक्स व्हेज कटलेट म्हटलं तरी हरकत नाही. चला तर मग अर्ध बीटरूट घेतलेलं आहे. आता ते किसणीच्या मदतीने चांगलं किसून घेणार आहे. व्यवस्थित हे किसून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भिजवलेले पोहेही घालून घेणार आहोत. असं व्यवस्थित बारीक ह्याने किसणीने किसून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भिजवलेले पोहे घालून घेऊयात. त्याच्या अगोदर एक चवीपुरतं लाल तिखट घालत आहे. हे बेडगी मिरची पावडर आहे, फक्त रंग येण्यासाठी घातलेला आहे मी. आता पोहे चांगले भिजवून घेतले होते तेही घालणार आहोत. ओट्स घातलेले आहेत, अर्धी वाटी ओट्स आहेत, हे सफोलाचे ओट्स आहेत. पोहे घालते. पोहे चांगले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपले जेवढे काही मसाले असतील चटपटीत होण्यासाठी ते सगळे घालून घेणार आहे मी. इथे मी एक छोटा चमचा कारळ्याचं कूटही घातलेला आहे. मुलांसाठी कटलेट बनवत आहे, थोडं हेल्दी तर व्हायला हवं. हळद घालत आहे, किंचित हळद घातलेली आहे, जास्त नाही. हळद जर जास्त झाली तर लालसर रंग येईल आपल्या कटलेटला, म्हणून गरम मसाला आहे हा थोडासा घातलेला आहे. धनाजिरा पावडर आहे ही, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि ते बेडगी मिरची पावडर होती ही तिखट होण्यासाठी आपली घरगुती पावडर आहे, ही लवंगी मिरच्यांची पावडर आहे, तिखट होण्यासाठी थोडीशी घातलेली आहे. जिरे घातलेले आहेत थोडेसे, मीठ घालणार आहे चवीपुरतं. अंदाजानुसार तुम्ही इथले मसाले, मीठ, मिरची तुमच्या पद्धतीनुसार कमी जास्त करू शकता.
आता थोडेसे तीळ घालणार आहे, 1 ते 2 चमचे. पौष्टिक असे आपले कटलेट मस्त तयार होतात. मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. एक पोह्याचा मोठा चमचा असतो तेवढे 2 चमचे मी तीळ घालून घेणार आहे, तेवढे पुरेसे आहेत. तीळ घातल्यानंतर सगळी सामग्री अगदी हाताने मऊसर अशी मळून घ्यायची आहे. हे सगळं चाट मसाला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स राहिलेला आहे आपला चाट मसाला. चाट मसाल्याने एक चटपटी छान चव येते आपल्या कटलेटला. मस्त असं कटलेट रेडी होतं. चाट मसाला, आता चाट मसाल्याचं प्रमाण म्हणाल तर एक अर्धा चमचा इतका चाट मसाला असेल हा. आता सगळी सामग्री हाताने व्यवस्थित मळून घेऊयात. कोथिंबीर, थोडीशी हिरवी कोथिंबीर ही बारीक चिरून घालणार आहोत आपण. आता चला मळून घेऊयात मस्त असं. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भाज्यांचं प्रमाण करू शकता. ज्या तुम्हाला आवडतात भाज्या त्या घालू शकता. मी माझ्याकडे ज्या होत्या भाज्या तेवढ्या सगळ्या ॲड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि आता व्यवस्थित मळून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत छान मळून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण अगदी रेडी झालेलं आहे. गोळा मऊसर मळून घेतलेला आहे. आता याच्या गोल गोल अशा कटलेट बनवून घेणार आहोत आपण. जास्त जाड करायचं नाही, नाहीतर आतलं जे स्टफिंग असतं आपलं असं व्यवस्थित मी गोल गोल अशा करून घेणार आहे टिक्क्या किंवा कटलेट. अशा पद्धतीने खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही अशा प्रमाणात आपण ह्या कटलेट रेडी करून घेतलेल्या आहेत. आता या डब्याला मी पॅकबंद झाकण लावून फ्रीजमध्ये एक 15 ते 20 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे, जेणेकरून आपले कटलेट शालो फ्राय करताना तुटणार नाहीत आणि छान क्रिस्पी असे दोन्ही बाजूनी भाजून होतील म्हणून. चला तर मग हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तुम्हाला जर मुलांना असे हेल्दी कटलेट द्यायचे असेल आणि मुलं जर सकाळी 7च्या शाळेला लवकर जात असतील तर तुम्ही रात्रीच असे बनवून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि सकाळी छान शालो फ्राय करून देऊ शकता. आता मी तव्यावरती थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. एक एक कटलेट याच्यावरती ठेवून दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी असे होईपर्यंत आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही याला डीप फ्रायही करू शकता. कॉर्नफ्लॉवरची सरी करून त्याच्यामध्ये हे कटलेट डीप करून ब्रेड क्रम्स लावून तुम्ही हे मस्त असे फ्रायही करून घेऊ शकता. मला फ्राय करून मुलांना द्यायचे नव्हते म्हणून मी असं तव्यावरती शालो फ्राय करून दिलेले आहेत. शालो फ्राय केले तरीही खूप छान होतात.
असं छान असे कटलेट मस्त आपण दोन्ही बाजूनी लालसर रंगावर येईपर्यंत छान शालो फ्राय करून घेणार आहोत. आता एका बाजूनी 5 ते 7 मिनटं बारीक फ्लेमवरती छान एका बाजूनी कटलेट शालो फ्राय करून घेतल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूनीही पलटी करून छान फ्राय करून घेणार आहोत. असे एका बाजूला 5 मिनटं, दुसऱ्या बाजूला 5 मिनटं, एवढे 10 मिनटं लागतात याला शालो फ्राय करण्यासाठी आणि आपले मस्त असे टेस्टी कटलेट रेडी होतात. आता दुसऱ्या बाजूनी छान मी शालो फ्राय करून घेत आहे. तीळ कसे छान दिसत आहेत बघू शकता तुम्ही आणि चवीलाही अप्रतिम होतात. ही हेल्दी आणि टेस्टी कटलेट आहेत, मस्त होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. असे क्रिस्पी गोल्डन रंगावरती छान फ्राय करून घेतलेले आहेत मी कटलेट. ऑलमोस्ट आपले कटलेट रेडी आहेत. आता थोडं 2 मिनटं अजून आपण फ्राय करून घेणार आहोत आणि प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. चहासोबतही तुम्ही खाऊ शकता. आमच्याकडे चहा नाही पित कोणी एवढंसं, म्हणून मी इकडे हळदीचं दूध बनवणार आहे याच्यासोबत पिण्यासाठी. आणि मस्त असे कटलेट, सकाळचा ब्रेकफास्ट छान असा पौष्टिक. काढून दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये. मस्त असे रुचकर कटलेट रेडी आहेत. किती सुंदर रंग आलेला आहे बीटरूटामुळे. छान क्रिस्पी असे कटलेट रेडी आहेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.